Nagpur रेल्वे पोलिसांनी एका अट्टल मोबाईल चोरट्याला अटक करत त्याच्याकडून चोरी केलेले सात मोबाईल जप्त केले. आरोपीचं नाव हरिलाल कनोजिया असून चोरीच्या प्रकरणात तो अनेकदा कारागृहात शिक्षा भोगून आला आहे. नागपूर रेल्वे पोलीस ठाण्यात एका प्रवाशानं मोबाईल चोरीची तक्रार दाखल केली होती. तपासादरम्यान पोलिसांना कळलं की दुसऱ्या प्रवाशाचा मोबाईल देखील चोरीला गेला आहे. रेल्वे पोलिसांनी तत्काळ कारवाई करत कुख्यात चोर हरिलाल कनोजियाला रेल्वे स्टेशन परिसरातूनच अटक केली. तर चौकशी दरम्यान त्यांना सात मोबाईल चोरल्याची कबुली दिली. या कारवाईत आरोपीकडून एक लाख एकोणतीस हजार पाचशे रुपयांचे विविध कंपन्यांचे सात मोबाईल जप्त करण्यात आले. विशेष म्हणजे हरिलालला चोरीच्या प्रकरणांमध्ये आधीच आठ वेळा अटक करण्यात आली आहे आणि नुकताच तो तुरुंगातून शिक्षा पूर्ण करून बाहेर आला होता. दोन हजार चोवीसमध्ये चोरीच्या प्रकरणात हरिलालला शिक्षा सुनावण्यात आली होती आणि एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुरुंगातून बाहेर येताच त्यानं पुन्हा चोरी करायला सुरुवात केली. सध्या रेल्वे पोलीस उर्वरित चोरीच्या मोबाईल मालकांचा शोध घेत आहेत.